नमस्कार, Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही बघा, आपण आज बनवली आहे ही पौष्टिक अशी कॅल्शियम युक्त अशी छान मस्तपैकी चटणी बनवलेली आहे. ही चटणी एक ते दीड महिना व्यवस्थित टिकते. छान अगदी मस्त झालेली आहे चवीला, आजारपणा चव वाढवणारी, ताटाला शोभा देणारी अशी चटणी ही मस्तपैकी रेडी आहे आपली. जरूर तयार ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. ही बघा, बनवण्यासाठी मी घेतलेले आहे इथे काळेरे घेतलेले आहेत. हे काळेरे म्हणजे हे असे काळे तीळसारखे असतात, लांबट असे, हे बघा ते घेतले आहेत मी. ते आहे वन फोर्थ कप एवढे आहेत. त्यानंतर घेतलेले आहेत शेंगदाणे अर्धा कप, मीठ घेतलंय चवीनुसार, काळे तीळ आहेत इथे वन टी एस पी एवढे काळे तीळ घेतले, one sorry one T B S P एवढे. त्यानंतर वन टी एस पी एवढं जिरं आहे, लसूण लसूण घेतलेली आहे मी, छोटी लसूण आहे त्यामुळे मी घेतले दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतले, एकदम छोटी आहे त्याच्यामुळे जरा जास्त आहे. आणि one T S T B S P एवढं काश्मीरी रेड चिली पावडर आहे. ते पॅन मी गरम करून घेतलेलं आहे. एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे काळे जे आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. छान अगदी असे तडतडले पाहिजे. करपवायचे नाहीयेत, नाहीतर ते कडू लागतील. हे बघा, तडतडण्याचा आवाज येऊ लागलाय आता. आता हे काढून घ्यायचे आहेत. ते हे काळे तीळ, काळे तीळ पण व्यवस्थित भाजून घ्यायचे, स्लो फ्लेम करून एकदम. थोडेसे तडतडले की काढायचे, करपवायचे नाहीयेत आपल्याला.
पैकी भाजून झाले, छान मस्त खमंग असा वास येतोय. आता मी हे काढून घेते. इथे ना मी लसूण आहेत ना त्या पण घेते जराशा भाजून. लसूण मस्तपैकी भाजून झाले, आता मी हे काढून घेते आणि त्याच्यानंतर मग जिरं टाकणार आहे. आता जिरं टाकल्यावरती मी गॅस गरम सॉरी बंद करते. तवा तापलेला आहे आपला, पॅन माझा तापलेला आहे त्याच्यामुळे, आणि जिरं थोडंसंच आहे. हे पण झालेलं आहे छान अगदी. आणि आता हा गरम पॅन आहे त्याच्यामध्येच मी ऑलरेडी मी भाजून ठेवलेले होते शेंगदाणे, त्याची सालं पण काढून ठेवलेली होती, तेच शेंगदाणे मी यामध्ये टाकणार आहे. आता मी जिरं, आता माझी गॅस बंद आहे, ठीक आहे, तरी पण हे बघा गॅस माझी बंद केलेली आहे मी. पॅन तापलेला आहे त्याच्यामुळे मी हे शेंगदाणे पण माझे ऑलरेडी मी भाजून सालं काढून घेतलेले आहेत, तरी पण मी हे जरा थोडेसे गरम करून घेते. नक्की ही चटणी करून बघा, खूप छान लागते, चविष्ट एकदम मस्त आणि हेल्दी पण आहे. तर हे सगळं साहित्य नंतर थंड झाल्यावरती थंड करणार आहे मी. थंड केल्यानंतर ते आपण वाटून घेऊया. थंड करून घेते, थंड करून झाल्यानंतर आपण वाटूया. आता हे ना सगळं वाटून घ्यायचंय. यामध्ये मी मीठ पण टाकणार आहे, तिखट इथे तिखट पण टाकलंय. तिखट जर तुम्हाला आणखीन हवं असेल तर तुम्ही आणखीन टाकू शकता. वाटून घेते, आपली रेडी आहे. मी हे पल्स मोडवरती थोडं थोडं करून मी वाटून घेतलेलं आहे. एकदम छान झालेली आहे ही बघा, मस्त आणि एकदम चविष्ट झालेली आहे. हेल्दी तर आहेच, त्यासोबत मस्त झालेली आहे. मस्तपैकी आपली ही चटणी ही रेडी आहे, कॅल्शियमयुक्त पौष्टिक अशी छान मस्त. आता मी ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. काचेची बरणी छान अशी ब-, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरडी करून घेतली आहे, जराही पाणी नको. तसंच आपण ज-, जेव्हा ही चटणी आपण वाटली, मिक्सरच्या भांड्यातून काढली, तेव्हा ते मिक्सरचं भांडं देखील आपल्याला पूर्णपणे एकदम कोरडं हवंय. मग ही चटणी आपली एक ते दीड महिना व्यवस्थित टिकू शकते. छान झाली आहे चवीला एकदम मस्त. एकदा जरूर करून बघा आणि जर रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.